नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तुम्ही सगळे व्हिडिओची खूप वाट बघत आहेत मला माहिती आहे. आणि मागच्या पाच सहा दिवसापासून व्हिडिओ काही आलेले नाही आहे. दोन दिवस असंच लग्नाची तयारी, तुम्हाला मी लग्नाला जायचं आहे म्हटलं, पार्लरमध्ये जाऊन आलो वगैरे, तसं व्हिडिओ आला होता. त्याच्यानंतर व्हिडिओज आले नाही. त्याच्यानंतर दोन तीन दिवसानंतर आम्ही गेलो लग्नाला. माझ्या मावस बहिणीचं लग्न होतं आणि उंबरखेड इथं गेलो होतो आम्ही. मग दोन तीन दिवस तिथं होती आणि नवरीसोबत गेली आणखीन तिकडं जळगावला दिलेलं आहे शुभांगीला, तिचं मूळ गाव दुसरं आहे. तर ते व्हिडिओ सगळे शूट केलेले आहेत मी, पण मग ते एडिटिंगला खूप वेळ लागतो, परत मग आवाज आजूबाजूला आवाज वगैरे लागत नाही. मग तिथं कसं सगळे पाहुणे मंडळी आलेले आणि त्याच्यामध्ये मी कुठं दोन तीन तास व्हिडिओ एडिटिंगमध्ये वेळ घालू म्हटलं, म्हणून मग मी व्हिडिओ एडिटिंग काही केलं नाही आणि तुमच्यासोबत काही अपलोड पण केले नाही, कारण तिथं नेटवर्कचा प्रॉब्लेम पण होता. मग आता मी आलेली आहे, काल रात्री घरी आलो आम्ही इथं आपल्या घरी अंमळनेरला. आणि आज म्हटलं एवढी छोटीशी क्लिप आधी तुमच्यासोबत शेअर करते की उद्या उद्यापासून आपले नेहमीच्या वेळेवर अकरा वाजता व्हिडिओ येत जातील. आणि जे लग्नाचे व्हिडिओ आहेत ना मी शूट करून ठेवलेले, तर ते येतील आधी तुमच्यासोबत दोन तीन दिवस आणि त्याच्यानंतर मग आपलं नेहमीचं रुटीन जे काय असेल ते सुरू होईल. तर असा होता आजचा व्हिडिओ छोटासा, एक फक्त छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, कारण म्हटलं चला तुम्हाला सांगून देते की उद्यापासून आहे ना रोजच्या वेळेवर आपले व्हिडिओ येतील असं म्हणून. तर आता संध्याकाळ झालेली आहे, स्वयंपाकाची वेळ आहे माझी, मस्त देवपूजा झाली छान आणि पारायण लावलेलं आहे मी आजपासून रुक्मिणी स्वयंवरचं. आणि काही जणांना माहिती असेल, काहींना नसेल माहिती, पण मग रुक्मिणी स्वयंवरचं पारायण जे आहे ना ते केल्यानंतर म्हणजे खूप फायदे असतात, तर ते लावलेलं आहे मी. चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात, देवाची आपल्यावर कृपा असते. तर ते पारायण पण माझं झालं आणि आता म्हटलं स्वयंपाकाची तयारी करते. आता बटाट्याची भाजी करायची आज, मस्त पातळ बटाट्याची भाजी आणि सोबत आहे ना मला भजे करायचे आहेत. तर चला मग आता तेवढा स्वयंपाक करून घेते. आणि आजचा व्हिडिओ एवढाच होता, कारण जास्त काही उद्यापासून तुमच्यासोबत लग्नाचे व्हिडिओ येतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगते. आणि आज आहे ना माझ्या एका subscriber चा फोन पण आला होता मला आणि त्यांनी फोनवर सांगितलं की काय सांगितलं मी तुम्हाला, त्यांचं जी रेकॉर्डिंग आहे ना तीच ऐकवते, ठीक आहे.
हॅलो.
हॅलो, कुठे आहे ताई?
घरी आली हो ताई काल रात्री, इकडं लग्नाला वगैरे गेलेलो होतो.
हो ना, हो ना, तेच म्हटलं घरी आलंय का काय?
हा आली आली काल.
बरं नाही का काय?
अ नाही आता जा म्हणजे व्यवस्थित आहे.
हा, आवाज ते बदललेला आहे ना तुमचा.
हा तेच ना, काय म्हणता तुम्ही?
काय नाही होत, मी तेल बनवलं ना, इतकं छान तेल निघालं ना, माझे केस गळणे पण बंद झाले आणि वाढले सुद्धा.
हो का?
हो, एकदम छान रिझल्ट मला एक दीडच महिना एकदम भारी रिझल्ट, म्हणजे दोनदा लावलं ना तर बऱ्यापैकी चांगला रिझल्ट होता ना.
हा हा
आता तो म्हणजे डायरेक्ट गळतच नाही असं का म्हणत नाही.
हो, मी ना म्हटलं तुम्हाला त्याचा रिझल्ट आहे असं.
आता अजून
हम्म आणि दहा बारा गळ नॉर्मली जास्त गळतात ना आपले दहा पंधरा जास्त त्यातच गळतात तेवढे फक्त नाही तर मग एवढे गळायचे ना ते बंदच झालं आता.
हा मग ते हा ते अजून तरी तुम्ही चालू ठेवा लावणं म्हणजे जवळजवळ पाच सात महिने आणि कंटिन्यू पण लावलं तुम्ही नेहमी तरी चालतं त्याचं काही नाही.
हा हो ना.
त्याला काही जास्त महाग पण नाही आहे आणि असं कसं आपलं बॉडीमध्ये चेंजेस होतच राहतात खाण्यापिण्यामध्ये आपण ते नेहमी लावत राहिले ना मग केस नेहमी चांगले राहतात असं.
हा काही हो ना.
तर मंडळी असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि मुद्दाम मला तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं की तेल जे बनवते ना मी कोरफडचं वगैरे तर ते तुम्ही वापरू शकता, खरंच खूप फायद्याचं आहे. त्याच्याने बरेचसे आपले प्रॉब्लेम आहे ना जे केसांचे असतात ते दूर होतात. आजचा व्हिडिओ आपण इथं संपूया आणि उद्यापासून अकरा वाजता व्हिडिओ येतील बरं का नेहमीच्या वेळेवर, आणि रोज तुम्ही तसं ते बघा, ठीक आहे. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.